मी कवी विशाल तुडमवार, जिल्हा यवतमाळ. शाई प्रतिष्ठान आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीससाठी माझी ही स्वरचित कविता. कवितेचं शीर्षक आहे गावाकडच्या पारावर. की काल अचानक आठवले मित्रा ते गावाकडचे दिवस. काल अचानक आठवले मित्रा ते गावाकडचे दिवस. तहान भूक हरपून सारी होतो आम्ही आमच्याच वाटेवर. ना कसला लोभ होता ना भविष्याची काळजी. खेळ असा हा रमला होता त्या गावाकडच्या पारावर. अहो मृगाचा तो पहिला पाऊस सुगंध मातीचाही जाणवतो. मृगाचा तो पहिला पाऊस सुगंध मातीचाही जाणवतो. साठवलेल्या आमच्याच भवसागरात नाव आम्ही आमचीच चालवतो. ओलचिंब होऊन सारी आता होतो नव्याच्या शोधावर. खेळ असा हा रमला होता त्या गावाकडच्या पारावर. की पाऊल वाटा नव्हता डांबरीचा आमुचा, मातीमध्येच रोले होते पाय आमुचे. गाठताना तो अंतर यशाचा, कसे पाठीमागे सुटले ते गाव आमुचे. की पाऊल वाटा नव्हता डांबरीचा आमुचा आणि मातीमध्येच रोले होते पाय आमुचे. गाठताना तो अंतर यशाचा, कसे पाठीमागे सुटले ते गाव आमुचे. त्याच जागी यावं म्हणतो पुन्हा आणि बसावं त्याच मागच्या बाकावर. खेळ असा हा रमला होता त्या गावाकडच्या पारावर. की मध्यंतरी माझे हेच बोलणे की संस्कृती आपली त्या गावानेच जोपासली. की मध्यंतरी माझे हेच बोलणे की संस्कृती आपली त्या गावानेच जोपासली. फॅशन वर्ल्डचा वर्तमान काळ हा, म्हणे फॅशन वर्ल्डचा वर्तमान काळ हा. मूळ तत्वे आपली आपणच रे फेटाळली. असूनही खून त्या नव्या युगाची, पदर आजही म्हातारीच्या डोईवर. खेळ असा हा रमला होता त्या गावाकडच्या पारावर. की पहाटे तो काकडाचा ठोका, शांत निजलेली असते गावाकडची माती. की पहाटे तो काकडाचा ठोका, शांत निजलेली असते गावाकडची माती. शेतात राबणारा हा देह गावचा, फुगून फुगून होतेच कशी छप्पन इंच छाती. अहो निसर्गाचा वरदान आम्हा, निसर्गाचा वरदान आम्हा, चालतो भार घेऊन जगाचा खांद्यावर. खेळ असा हा रमला होता त्या गावाकडच्या पारावर. आणि शेवट बघा की निरक्षर असली जरी इथली लोक, अहो निरक्षर असली जरी इथली लोक, जगण्याचा सार मात्र त्यांनाच उमगला. आणि कशाला तुमच्या काल्पनिक स्वर्गाची माया, अहो कशाला त्या काल्पनिक काल्पनिक स्वर्गाची माया. स्वर्ग आमचा आम्ही गावातच शोधला. अहो लगबगीच्या या दुनियेत साऱ्या आम्ही उभे त्याच शेतबांधावर. खेळ असा हा रमला होता त्या गावाकडच्या पारावर. खेळ असा हा रमला होता त्या गावाकडच्या पारावर. धन्यवाद.